विकेट काढणं एवढं सोपं नाही चाकणकर बाई आता थेट गाठ तुमची माझ्याशी मी इतके दिवस बोलले नव्हते सुरुवात तुम्ही केलीये याचा शेवट रुपाली पाटील मुळामध्ये मी मध्ये असताना जो काही माधवी मंदार खंडाळकर यांचा व्हिडिओ त्यांनी रुपाली पाटील तिची बहीण तिचे भाऊ मारला व्हायरल केला त्यांनी तो डिलीट केला होता तो डिलीट केल्यानंतर ज्या काही माधवी खंडाळकर तिचे बंधू आणि माझी बहीण प्रिया सूर्यवंशी हे दोघही या खडक पोलीस स्टेशन मध्ये होते त्या दोघांच्याही काल तक्रारी घे पी आय साहेबांनी दोघांच्याही तक्रारी घेत होत्या yes. दो आणि दोघांनी परस्पर एकमेकांच्या समजुतीने पी आय साहेबांना सांगितलं की आम्ही तक्रार मागं घेतो ती तक्रार मागं घेत असताना पीआयनी बहिणीचं शूटिंग केलं म्हणजे प्रिया सुरवशी पाटीलचं शूटिंग केलं माधवी खंडाळकर यांचं शूटिंग केलं त्यांचं स्टेटमेंट घेतलं आणि दोघांच्याही तक्रारी एकमेकांनी yes. मागं घेतल्यामुळे तिथे तो विषय संपला माधवी खंडाळकर यांनी तो जो काही दुसरा व्हिडिओ दिला तो तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे आणि अचानकपणे जर परत ती महिला दुपारी येते आणि परत गुन्हा दाखल करतात आता मला वाटलं जर परत गुन्हा दाखल केला असेल आणि जर त्याच्यामध्ये माझं नाव आहे असंच मला मीडियाचे जे आमचे सहकारी बंधूबाईड घेत होते त्यांनी सांगितलं रुपाली सह चार जणांवर अटक गुन्हा दाखल म्हणून मी स्वतःला अटक करून घ्यायला आले की मला तुम्ही अटक करा कळू द्या तर ना की कशासाठी आणि किती कायद्याचा हा पोर खेळ लावलेला आहे एक व्यक्ती महिला मारलं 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 स्वतःचा तो लाल चेहरा चेहरा ते प्रक्तो तर का कुंकू होतं का पाणी होतो आता ते तपासात सगळं बाहेर येईल दबाव काल तक्रार घेतली नाही काल दाखल केला नाही दाखल माझ्यावर गुन्हा दाखल नाहीये पण माझ्यावर त्यांनी गुन्हा दाखल करावा कायद्याचा जर दुरुपयोग करायचा तर काय मी कायद्याची माझ्या माझ्या फॅमिलीवर जर विनाकारण खोटा गुन्हा दाखल करत असेल आणि आमच्या लोकांची सुद्धा तक्रार काढ घेतली नाही तर आज त्यांनी ज्या पद्धतीने येऊन गुन्हा दाखल केलाय तर जो गुन्हा माझ्या बहिणीने मागे घेतला होता समजूतीने तोही गुन्हा दाखल करून घेणं त्यांचं काम आहे आणि गुन्हा मी दाखल करून घे ना तुम्ही आला रुपाली घेतलं चाकणकरांनीच माधवी मंदार खंडाळकरच प्रकरण घडवून आणलेलं आहे जी व्यक्ती तक्रार दोघी मागं घेतात कायद्यानी जिथे विषय संपलाय तिथे पुन्हा ती व्यक्ती येते आणि जर तक्रार अर्ज करत असेल कायद्याने काय त्याला महत्व आहे काय नाही ते कोर्टात होईल परंतु हा पदावर गैर पदावर असलेला गैरवापर आहे आणि तो चाकणकरांनी केलेला आहे आणि म्हणून मी तिथे डायरेक्ट सांगितलं तुम्ही जर सत्तेमधल्या पदावर असलेल्या लोकांचा गैर वापर करून माझ्या फॅमिलीवर माझ्यावर जर ती टॅक्टिस वापरत असाल तर मी कायद्यानी संविधानाने जी आमची तिची तक्रार घेतली ती आली तिची तक्रार नाही म्हणून सांगितली माझी बहीण आली तिने तक्रार नाही म्हणून सांगितली ती आली तिने तक्रार दिली मग माझ्याही बहिणीची तक्रार घेणं क्रम प्राप्त आहे पोलिसांचं आणि ती तक्रार कालची जी होती त्याच पद्धतीने दाखल केलेली आहे मी सकाळ हो माझ्याच पक्षाशी सांगते राज्य महिला आयोग पाली चाकणकर दोन हजार एकोणीस ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर अध्यक्षा होत्या त्यावेळी माधवी मर माधवी मंदार खंडाळकर त्याच्यानंतर गौरी जाधव या त्यांच्या सोबत काम करणाऱ्या त्यांच्या सहकारी होत्या हे जे त्यांचे महिलांना त्रास देणं खोट्या व्हिडिओ तयार करणं ह्या सगळ्या मॅन्युकेट करण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत या चाकणकर खूप शिफारशीने करताना दिस मला आताच्या ह्याच्यात वीज पुराव्यासह त्या सापडल्या परंतु या गोष्टी सगळ्या होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रुपाली निलेश चाकणकरांना महिला आयोगावर एक चांगली संधी दिली परंतु त्या संधीचं सो सोनं करण्यापेक्षा अशा पद्धतीने व्हिडिओ तयार करणे प्रतिस्पर्धेला च्या नावाने व्हिडिओ बदनामी करणे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणे हे त्यांचं काम पुराव्यानिशी माझ्याकडे आहे ते जरी असलं तरी आतापर्यंत त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर काही काया गोष्टी केल्या त्यांनी त्यांना कुठलाही लढा दिला नाही त्यांची काही मजबुरी असेल फायनान्शियल असेल कौटुंबिक असेल जबाबदारी किंवा हा मानसिक त्रास सण त्यांना होत नसेल परंतु रुपाली पाटील ठोंबरेवर जर आता पुन्हा त्यांनी तिच्या घरच्यांवर हे गुन्हे दाखल करणार करणार असेल तर चाकणकरांवर सुद्धा येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये हे गुन्हे दाखल झालेले तुम्हाला दिसतील आणि मला रागच एवढा होता की ज्या पक्षात मी आहे ज्याच्याशी माझा काही माझा माझ्या कुटुंबाचा संबंध नाही आणि चाकणकर त्यांच्यावर जे काही त्यांनी आयोगाच्या अध्यक्ष असताना पीडितेवर केलेलं चारित्र हन नसेल हगवणे कुटुंबात त्यांच्यावर जे तक्रारी झाल्या त्याचाही ब्लेम जर त्याचाही राग तो पक्षातल्या व्यक्तीवर काम करणाऱ्या व्यक्तीवर जर काढत असतील तर मला वाटतं रुपाली चाकणकरांना रुपाली पाटील थोंबरे अशा गोष्टीला फीक घालत नाही त्यामुळे आता त्यांनी हे सुरू केलेलं वॉर हे संपवणार रुपाली पाटील थोंबरे मी याच्या आधी केलेत एक लक्षात घ्या तक्रारी म्हणजे माझी नव्हती इतर महिलांनी केलेल्या मी कायदेशीर गुन्हे दाखल करते ना माझ्याकडे आहे नाही दादा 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 लक्ष देतात आता निर्णय घेण्याची वेळ प्रदेश अध्यक्ष जे आहेत सुनील तटकरे साहेब आता ही जी काय माझी ही घडामोडी ही काय मी अजून पक्षापर्यंत पोहोचवलेली नाहीये परंतु ज्या महिलांना आतापर्यंत त्रास देण्यात आलेला आहे त्यांच्या सगळ्या तक्रारी तिथं गेलेल्या आहेत आता ते त्यांनी दखल घ्यावी म्हणून माझी दखल नाही त्याच्यावेळी वेळी माझ्यासोबत टी व्ही नाईन चे दाईगुडे सोबत ऐके त्याच्यामुळे मला जो काही पक्षाच्या पदा महत्वाच्या पदावर बसून पक्षातल्या राज्य महिला आयोगात जर अशा पद्धतीने वागत असतील तर मी त्या पक्षाचा राजीनामा देतील हे वक्तव्य मी केलेले पण ना. मी अजून राजीनामा दिलेला नाहीये लक्षात घ्या मी राज्य महिला आयोगाचा आता राजीनामा मागते जे राज्य महिला आयोगावर काम करू शकत कर नाही जे प्रदेश अध्यक्ष असून सुद्धा महिलांना पद काढून घेत असेल त्यांचा राजीनामा एक लक्षात घ्या पुन्हा सांगते ही घटना घडल्यानंतर तो व्हिडिओ आला मी मध्ये होते तिची घटना काय होती की रुपाली पाटील आणि तिच्या भगिनी मावशी आत्या काका मामा आजी सगळे येऊन मला मारत मी इथे होते का ते मी नव्हते इथंच पहिल्यांदा त्यांचं खोट पकडलं गेलं चाकणकर खंडाळकराला सांगायला विसरले असतील की रुपाली पाटील तोमरे पुण्यात नाहीये तू हे उद्या कर त्याच्यामुळे तोडा फसला तो फसल्यानंतर तिच्या फॅमिलीतले म्हणजे मंदार खंडाळकर यांच्या फॅमिलीतले रणगीर हे सगळी फॅमिली आली आणि त्यांनी मी काल नसताना इथे दोघांनी दोन्ही परिवारांनी परस्पराच्या संमतीने कोणाचाही दबाव नसताना गुन्हा मागं घ्यायचं म्हणून ठरवलं माझी बहीण गुन्हा माग घेत नव्हती कारण का माझ्या बहिणीला मयूर रणधीर आणि मनीष रणधीर यांनी अक्षरशः नको त्या जागेवर बुक्की मारून धक्काबुक्की केलेली आहे लज्जा उत्पन्न केलेली आहे मी तिथनं माझ्या बहिणीला या खंडाळकरांच्या फॅमिलीवरनं सांगितलं की झालेला विषय ती मागं घेते तू ही मागं घे मी पुण्यात आल्यावर हा विषय बघते विषय हा संपल्यानंतर आज पुन्हा मला वाटतं माधवी मंदार खंडाळकर आल्या आणि त्यांनी काय आता ती सूत्र कुठं हल्ली ती मी आता शोधून काढते माझ्या चिन्ह्याचं कारण तेच होति रुपाली चाकणकरांनी दबाव टाकल्याशिवाय आताची संपलेलं प्रकरण परत फिर्याद घ्यायचं म्हणजे संशयास्पद आहे सोडून द्या मी राजकारणी म्हणून एक वकील म्हणून विचारते की ज्या तुमची आणि माझी तक्रार जर मिटलेली आहे असं का करतायत वरिष्ठांना तक्रार दिली का तुम्ही मी वरिष्ठांना मी आता वरिष्ठांना तक्रार देणार आणि त्या अन्याय नाही करते चाकणकर जळताय त्यांना कामा सिद्ध होतात नाही होता येत नाही लक्षात घ्या काल डॉक्टर संपदा मुंडे या पीडिताच्या कुटुंबाला जे राज्य आयोग महिलांनी भेटायला जायचं होतं ते न जाता त्यांनी त्यांचं चारित्र हनन केलं संपूर्ण महाराष्ट्रातनं त्यांच्यावरती टीका झाली आणि मी तिथं गेले आणि माझ्याकडे त्या लोकांनी ज्या पद्धतीने तक्रार केली ती तक्रार थेट अजितदादांपर्यंत पोहोचवली याचा प्रचंड राग चाकणकरांना आलेला आहे आणि मग त्यांनी दाखवलं कारण का त्यांचं याच्या आधीच स्टेटमेंट आहे की मी याची विकेट काढली मी त्याची विकेट काढली आता मी यांची काढते तर त्यांना मला तुमच्या माध्यमातनं सांगत विकेट काढणं एवढं सोपं नाही कर बाई आता थेट गाठ तुमची माझ्याशी आहे मी इतके दिवस बोलले नव्हते सुरुवात तुम्ही केलीये याचा शेवट रुपाली पाटील नाही माझी तर त्यांची राजीनाम्याची मागणी आहे ती आहेच आहे आणि माझी बदनामी केली माझ्या कुटुंबाची जी काही बदनामी केली त्याच्याविषयी जी कायदेशीर लढा जी तक्रार करायची ना ती मी पुढे आता करेल